Maharashtra Maaza bulletin. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत मायभूमी ॲग्रो रिसॉर्ट. निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची उत्तम सोय. बनकर फाटा, तालुका जुन्नर, पुणे.
Maharashtra Maaza bulletin. Hemant Godse यांची तिकिटासाठी धावाधाव. नाशिकचा तिढा आता दिल्ली दरबारी. भुजबळ गोडसे दिल्ली बारीला. नाशिकच्या जागेबाबत जोरदार रस्सीखेच. आमदार संजय शिरसाट यांची संजय राऊतांवर टीका. गद्दारी कोणी केली हे सगळ्यांना माहीत. राणांचे डिपॉझिटही जप्त होईल. बच्चू कडू यांनी बूब यांच्या समर्थनार्थ रॅलीमध्ये केले आवाहन. माजी खासदार उन्मेष पाटील शिवबंधन बांधणार. ठाकरे गटातील प्रवेशाबाबत उद्या घोषणा होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमधून हर्षवर्धन जाधव पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात. वंचितकडून उमेदवारी मिळाल्यास लढण्यास इच्छुक. विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांचा छत्रपती संभाजीनगर दौरा. कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेत बैठक संपन्न. आणि केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचा मनमाड येथे दौरा. जनतेशी संवाद साधत भाजपाला मतदान करण्याचे केले आवाहन.